जातीनिहाय जनगणना आणि ओबीसींच्या विविध मागण्यांसाठी निघालेल्या मंडल जनगणना यात्रेचा संताजी मंगल कार्यालय, भंडारा येथे समारोप करण्यात आला. ओबीसी युवा अधिकार मंच आणि विदर्भातील इतर सामाजिक संघटनांची मंडल जनगणना यात्रा 2025 नागपूर येथील संविधान चौकातून प्रारंभ झाली. विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमधून ही यात्रा भ्रमण करीत दिनांक 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात या यात्रेचे आगमन झाले. ओबीसींचा जय अशा घोषणा देत ही यात्रा शहरात दुमदुमली. भंडारा शहरात या यात्रेचा जल्लोषात स्वागत करण्यात आला. जातीनिहाय जनगणना आणि ओबीसी समाजाच्या विविध प्रश्नांवर जनजागृती करणे हा यात्रेचा मुख्य उद्देश होता. नागपुरातील संविधान चौकातून निघालेल्या यात्रेचा 7 ऑगस्ट रोजी भंडारा येथे आगमन झाला. भंडारा शहरातील प्रमुख मार्गांनी ही यात्रा भ्रमण करीत संताजी मंगल कार्यालय, भंडारा येथे सायंकाळी 6 वाजता दरम्यान यात्रेचा समारोप करण्यात आला. या यात्रेदरम्यान ओबीसी युवा अधिकार मंच तसेच विविध ओबीसी संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि ओबीसी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.